युपीएससी या अवघड पाडणाऱ्या परीक्षेतून आयपीएस त्यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत, खूप खूप स्वागत, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
पुढे या, पुढे निघते सगळे.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपल्या सुपुत्राचा या ठिकाणी स्वागत सत्कार आणि त्याचं गोड कौतुक करण्यासाठी सर्वांनी जिल्हा परिषद शाळा तिसंगी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी शाळेच्या वतीनं आणि पूर्ण शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी विनंती करीत आहे.
हाताला काय झालं तुमच्या?
चला या.
सर्व मुलांनी टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे आपल्या भूमिपुत्राचा. खूप खूप अभिनंदन, खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. तिसंगी गाव नागरिकांना आणि तरुण कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये पुढे यायचं आहे.